Preview.
उत्तर प्रदेशच्या एका स्थानिक न्यायालयानं सोनभद्र जिल्ह्यातील दुधी विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे आमदार रामदुलार गोंड यांना अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी दोषी ठरवले. दोन हजार चौदा रोजी हा गुन्हा घडला होता. न्यायालयानं आमदाराला दोषी ठरवल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पंधरा डिसेंबर रोजी न्यायालय गोंड यांना शिक्षा सुनावणार आहे. पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी मोरप्यूर पोलीस ठाण्यात आमदाराविरोधात तक्रार दाखल केली होती. रामदुलार गोंड हे दोन हजार बावीस साली आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी या प्रकरणाची सुनावणी खासदार आमदार न्यायालयात वर्ग करण्याची विनंती केली होती. न्यायालयाचे अतिरिक्त जिल्हा न्यायमूर्ती एहसान उल्लाह खान यांनी दोन हजार चौदा सालच्या बलात्कार प्रकरणात आमदार रामदुलार यांना दोषी ठरवलं. विशेष सरकारी वकील सत्यप्रकाश त्रिपाठी यांनी या खटल्यात पीडितेची बाजू मांडली आहे. नेमकं प्रकरण काय, तर त्रिपाठी यांनी खटल्याची माहिती देताना सांगितलं की चार नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी सदर प्रकरण घडलं होतं. त्यानंतर आमदारांविरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर, कलम पाचशे सहा आणि पोक्सो कायदा कलम पाच एल सहाच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामदुलार गोंड यांनी पीडितेचा बोगस शाळेचा दाखला तयार केल्याचाही आरोप करण्यात आलाय.